समाज कल्याण प्रादेशिक उपायुक्त जयश्री सोनकवडे यांना नोकरीतून बडतर्फ करण्याची बहुजन पक्षाची मागणी. आंदोलकांवरती कार्यकर्त्यांवरती गुन्हे दाखल केल्याने आंदोलन दडपण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप. समाज कल्याण विभागाच्या प्रादेशिक उपायुक्त जयश्री सोनकवडे यांना नोकरीतून बडतर्फ करण्यात यावं अशी मागणी बसपाकडून करण्यात आली असून बसपाने केलेल्या आंदोलनानंतर कार्यकर्त्यांवरती गुन्हे दाखल करण्यात आल्याने पक्षातर्फे नाराजी व्यक्त करत आंदोलन दडपण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोप मुकुंद सोनवणे यांनी केलाय.
खरं म्हणजे गुन्हा दाखल करावा असं त्या दिवशी काहीच घडलेलं नाही. आम्ही अतिशय शांततेने तिथे गेलो आणि आमचं निवेदन सादर करायचा प्रयत्न केला. आमच्यासोबत धम्माचे धम्मगुरू भंतेजी आमच्यासोबत होते, काही महिला आमच्यासोबत होत्या आणि आमचे जिल्हा कार्यकारिणी सोबत होते. तिथं कुठेही धिंगाणा, कुणाच्या बद्दल आरवाच्य शिवीगाळ नाही, कुणाला धमकी देण्याचा काही विषय नाही. जवळपास दोन तास सोनकवडे मॅडमनं आमच्या धर्मगुरूला तिथं तिष्ठत उभं केलं आणि त्यानंतर पोलीस फौजला पोलिसांचे पोलीस कर्मचारी आले. जवळपास नऊ दहा पोलीस कर्मचारी तिथं बोलावले गेले. त्यांना सुद्धा दोन तास मॅडमनं तिथं तिष्ठत उभं केलं आणि खुशामती केल्यानंतर आम्हाला त्यांनी ऑफिसमध्ये घेतलं. ऑफिसमध्ये गेल्यानंतर कर्मचारी, त्यांचे कर्मचारी, पोलीस कर्मचारी आणि आम्ही पाच लोक फक्त तिथं होतो. अतिशय संयमानं आम्ही त्यांना निवेदन दिलं आणि निवेदनामध्ये निवेदनामध्ये दिलेले जे काही प्रकरण आहेत त्या प्रकरणाच्या संदर्भानं आम्ही त्यांच्यासोबत चर्चा केली. चर्चा करत असताना त्यांना एकाही प्रश्नाचं उत्तर तिथं देता आलं नाही आणि त्याचा जळफळाट म्हणून त्यांनी आमचे जिल्हाध्यक्ष आणि आमच्यावरती सरकारी कामामध्ये अडथळा आणला, तिथं हमधूम केली, तिथं का कर्मचाऱ्यांना यांनी शिवीगाळ केली, मोडतोड केली, अशा पद्धतीचे खोटे आणि धांदात एकदम ज्याला अर्थ नाही, अर्थहीन आरोप आमच्यावरती तिथे केले आणि आमच्यावरती गुन्हा दाखल त्यांनी केलेला आहे.
हे आंदोलन दडपण्याचा प्रयत्न आहे का, काय वाटतंय?
शंभर टक्के त्यांची त्यांची जी कमजोर बाजू आहे ती कमजोर बाजू झाकण्यासाठी खऱ्या अर्थानं त्यांनी आमच्यावरती कार्यकर्त्यावरती दहशत निर्माण व्हावी म्हणून हा गुन्हा त्यांनी दाखल केलेला आहे. वास्तविक आता आमची अशी मागणी आहे की दप्तर दिरंगाई या नावाखाली त्यांना बडतर्फ करायला पाहिजे. याचं कारण असं आहे की त्यांच्या टेबलवरती महिना महिना फायली पडून असतात. ज्या सरकारनं अटी लावल्या नाही त्या अटीही त्या मनानं लावतात आणि त्या अटीची त्रुटी काढून दोन दोन तीन तीन महिने ह्या फायली पुणे औरंगाबाद जालना, पुणे औरंगाबाद बीड, पुणे औरंगाबाद परभणी अशा चालत राहतात, परंतु त्याच्यावर तर कुठलाही निर्णय होत नाही. ही कमजोरी, ही दप्तर दिरंगाई झाकण्यासाठी त्यांनी आमच्यावरती दहशत निर्माण करण्यासाठी पोलीस प्रशासनाचा फायदा घेऊन आमच्यावरती गुन्हे दाखल केलेले आहेत.
संबंधित विभाग मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांकडे आहे.
तुम्हाला म्हणजे नवल वाटेल की सदरहू मॅडम सोनकवडे यांनी मुख्यमंत्र्यावरती अतिशय भयानक असा आरोप केलेला आहे. त्या असं म्हणतात की या खात्याच्या मंत्री चाळीस चाळीस लाख रुपये घेऊन बदल्या करतात, या खात्याचे आयुक्त भयंकर भ्रष्टाचार करतात, या राज्याचे पोलीस हे भ्रष्टाचारी आहे, या राज्यातले न्यायालय हे भ्रष्टाचारी आहेत, अशा पद्धतीनं त्यांनी ऑडिओ क्लिपमध्ये आरोप केलेले आहेत. वास्तविक पाहता या मॅडम अतिशय लाचखोर, लाचखाऊ आहेत. जिल्हा परिषदमध्ये असताना लाच घेतल्याबद्दल त्यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे आणि त्या स्वतः गुन्हेगार लाचखोर असून न्यायालयाला, मुख्यमंत्र्याला, कमिशनरला त्या लाचखोर म्हणतायत. याची खऱ्या अर्थानं सरकारनं चौकशी केली पाहिजे आणि अशा भ्रष्ट अधिकाऱ्याला, अशा दप्तर दिरंगाई करणाऱ्या कुठलाही अधिकारी असो तो, याला भीक न घालता त्याला त्याची जागा दाखवावी. खरं म्हणजे विधानसभेमध्ये ऑलरेडी ही गोष्ट गेलेली आहे. विरोधी पक्षनेते वडेट्टीवार यांनी विधानसभेमध्ये उभे राहून या क्लिपबद्दल सोनकवडे मॅडमनं जे काही आरोप केलेले आहेत मुख्यमंत्र्यावरती, या आरोपाला तिथं वाचा फोडलेली आहे. ते त्यांचं वक्तव्य आहे, ते असं म्हणतात, वडेट्टीवार असं म्हणतात की मुख्यमंत्री चाळीस लाख रुपये घेऊन बदल्या करतात. मुख्यमंत्री चाळीस लाख बदल्यात नुसतं चाळीस लाख घेऊनच बदल्या करत नाही, तर या खात्याचे कमिशनरही भ्रष्टाचारी आहे. या संदर्भानं माननीय वडेट्टीवार साहेबांनी प्रश्न उपस्थित केलेला आहे. खऱ्या अर्थानं त्याच वेळेस या महिला अधिकाऱ्याचं अधिकाऱ्याला बडतर्फ करून त्यांच्यावरती कारवाई व्हायला पाहिजे होती, परंतु दुर्दैवानं या जिल्ह्यातले सर्व आमदार, या जिल्ह्यातले विरोधी पक्ष नेते यांनी सगळ्यांनी मुख्यमंत्र्याला निवेदन दिलेलं आहे, पत्र दिलेलं आहे. का कुणास ठाऊक मुख्यमंत्री याच्यावरती ॲक्शन घेत नाही आणि स्वतःची बदनामी करून घेतात.